नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
शिरुर तालुक्यात कारेगाव येथे बलात्कार करून सोने लुटले, दोन आरोपींना अटक. शिरुर तालुक्यात कारेगाव येथे एक युवती आणि तिचा मामेभाऊ रात्रीच्या वेळेस गप्पा मारत बसलेले असताना दारू पिऊन आलेल्या दोन व्यक्तींनी त्यांना चाकूचा धाक दाखवत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच आळीपाळीने त्या युवतीवर बलात्कार करून तिच्या अंगावरील सोनं काढून घेण्याचा धक्कादायक प्रकार रांजणगाव MIDC Ranjangaon पोलिसांनी तत्काळ त्या दोन नराधम आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. यातच जागतिक महिला दिन जगभरात मोठ्या उत्साहात 8 मार्चला साजरा केला जाणार आहे. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना तसेच मुलींना सन्मानचिन्ह देऊन शासनाकडून गौरव केला जातो. परंतु अशा घटना टीव्ही, वर्तमानपत्र यावर पाहिल्यानंतर खरोखरच महिला सुरक्षित आहेत का, असा सवाल पाल्यांना पडू लागला आहे. सकाळी शाळेत, कॉलेजला गेलेली मुलगी, नोकरदार महिला घरी सुखरूप पोहोचेपर्यंत कुटुंबीय त्यांची वाट पाहत असतात. अशा घटनांमध्ये वाढ होत असल्यामुळे मुलींना शाळा कॉलेजमध्ये पाठवायचे की नाही हा प्रश्न देखील पालकांना भेडसावू लागला आहे. महिलांना 33% आरक्षण दिले गेले असले तरी देखील मुलींसह महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न कायमच ऐरणीवर राहत असल्याचे दिसून आले आहे.
नाही, ह्यामध्ये काल कारेगाव ह्या भागामध्ये रांजणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत रात्री 11:30च्या पुढे आम्हाला एक कॉल आला होता. त्यामध्ये एका पीडित मुलीसोबत गैरप्रकार घडला अशा प्रकारचा तो कॉल होता. आम्ही व्हेरीफाय केला असता असं निदर्शनास आलं की ही मुलगी तिच्या नातेवाईकांसोबत ह्या गावाच्या शेजारीच असलेल्या एका निर्जन स्थळी ती होती आणि त्यामध्येच दोन समाजकंटकांनी तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या अनुषंगानं 112वर कॉल आल्याबरोबर लगेच त्याला रिस्पॉन्स देऊन त्या दोनही आरोपींना आम्ही अटक केलेला आहे. योग्य त्या कलमान्वये गुन्हा नोंदवला आहे आणि पुढचा तपास हा सुरू आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.